ठरलं तर मग या मालिकेच्या 18 एप्रिलच्या भागामध्ये सायली सांगत असते, असं नाही पण घरात वादविवाद नको. मी या सगळ्यामध्ये पूर्णाची आणि कल्पनाई या दोघींच्याही स्वभावामधला गोडवा डोकं वरती काढण्याची वाट पाहत आहे. इकडे आता सायलीला उदास बघून अर्जुन विचार करतो की ज्या वेळेला मी उदास असतो त्यावेळेला सायली काहीही करून मला हसवतातच. आज माझी वेळ आहे, आज माझी टर्न आहे. काहीही झालं तरी सायलीला मला हसवायलाच पाहिजे. काय करू काय करू असा अर्जुन विचार करत असतो आणि त्यानंतर तो म्हणतो, एकाच घरामध्ये दोन देवघर असण्याची काही गरज आहे का? म्हणजे तुम्हाला मम्मांनी घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या दिल्यात आणि जर जबाबदाऱ्या दिल्यात तर तुम्ही खालच्याच मोठ्या देव्हाऱ्यामध्ये पाया पडू शकता ना, हे सगळं करायची काय गरज आहे? यावरती सायली म्हणते, खरंच की माझ्या तर हे इतके दिवस लक्षातच नाही आलं. तुम्ही तर मला खूपच छान आयडिया दिलीत. आत्ताच्या आत्ता जाते आणि खालच्या देव्हाऱ्यामध्ये छानपैकी दिवा लावते. यावरती अर्जुन म्हणतो, बघितलात, सायली खूपच खुश होते. या साध्याशा विचाराने सुद्धा तिला खूप आनंद होतो आणि ती या सगळ्यामध्ये आता दिवा लावण्यासाठी नाचत बागडत खाली जायला लागते. तोपर्यंत इकडे चैतन्याचा कॉल येतो आणि चैतन्य सांगायला लागतो, अर्जुन अरे आपल्याला खूप मोठी गुड न्यूज मिळालेली आहे. आपल्याला उद्याच्या उद्या आश्रमात जाण्याची परवानगी मिळालेली आहे. अर्जुन म्हणतो, बघितलंस म्हणजे ना मिसेस सायली खालच्या देव्हाऱ्यात गेल्यात, देव्हाऱ्याच्या इथे पाया पडण्यासाठी आणि मला गुड न्यूज मिळाली सुद्धा. यावरती मग आता सांगत असतो चैतन्य, तू कधीपासून या गोष्टीवरती विश्वास ठेवायला लागलास? म्हणजे तू तर अशा गोष्टींवरती कधीच विश्वास ठेवत नव्हतास ना? असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, कसं आहे, विश्वास ठेवण्यासाठी कारणं तशी घडतात आणि त्यामुळे विश्वास ठेवायलाच लागतो. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे साक्षी आपल्या रूममध्ये उदास बसलेली असते आणि त्याच वेळेला महिपत सांगत असतो, साक्षी आपलं साखरगावचं जे काही प्रोजेक्ट आहे ना ते प्रोजेक्ट अगदी फक्कड झाले बरं का, त्यात तूच सगळं लक्ष घालत होतीस ना. नागराज म्हणतो, हो साक्षी, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. तू या सगळ्यामध्ये आता ना लवकरात लवकर ते प्रोजेक्ट आपल्या हातात घे आणि पूर्ण करण्याचा आपल्या परीने सगळा प्रयत्न कर. असं म्हटल्यावरती आता इकडे साक्षी काहीच बोलत नसते, ती पूर्णपणे उदास असते आणि त्यामुळे मग महिपत विचार करतो, अशी काय ही का बोलत नाहीये, इतकी काय गोष्ट मनाला लावून घेतले आणि म्हणून तो साक्षीच्या जवळ येतो. ए साक्षी, काय चाललंय? नागराज म्हणतो, साक्षी आता आपल्याला छानपैकी पार्टी करायला पाहिजे, आपण चिकनची पार्टी करूया का? मस्तपैकी आत बेत होऊन जाऊ दे. पण साक्षी काहीच बोलत नसते. महिपत चिडतो, अगं ए बोल बोल, काय चाललंय तुझं, बोल काहीतरी, असं म्हणत तो तिला बोलायला सांगतो. पण साक्षी या सगळ्यामध्ये उठून जाते. त्यावरती नागराज म्हणतो, महिपत शेठ तिच्यावरती ओरडून काय होणार आहे, तिच्यावरती रागवून काय होणार आहे? यावरती महिपत सांगतो, मी तिच्यावरती रागवलोच नाहीये, मी रागवलोय त्या अर्जुन सुभेदारवरती.
तो ज्या प्रकारे या सगळी नाटकं करतोय ना, त्याने ज्या प्रकारे माझ्या मुलीची ही अवस्था करून ठेवले ना, त्याला सोडणार नाहीये अजिबात मी. असं म्हणत असताना इकडे आता नागराज म्हणतो, बाद झाला हा महिपत, या सोडासोडी मारामारी ह्या गोष्टी आता बंद कर. या सगळ्यामध्ये तुला आता कळतंय का, आधीच केलेल्या सगळ्या चुका निस्तरे निस्तरेपर्यंत आपल्या जीवाशी नाकी नऊ आलाय आणि आत्ता नवीन काही चुका करून तू उगाचच या सगळ्या प्रकरणामध्ये अडकू नकोस असं मला वाटतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, नाही चूक तर मी करणारच नाहीये, पण आपण जो आपला हेर त्या घरात पाठवलाय तो काय काम करतोय ते जरा बघायला नको का? हा हेर काही काम करत नाहीये, नुसतं आपल्या जीवावरती आयता जगतोय. महिपत प्रियाबद्दल बोलत असतो आणि तो म्हणतो, ह्या प्रियाला आत्ताच्या आत्ता मी कॉल लावतो. असं म्हणत चिडलेला महिपत या सगळ्यामध्ये प्रियाला कॉल लावतो. तोपर्यंत प्रिया देवदर्शन घेऊन घरी आलेली असते, निघालेली असते. इकडे पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप हे तिघंजण त्यांच्या कारमध्ये पोहोचतात. तर इकडे अश्विन आता प्रियाला घरी ड्रॉप करत असतो आणि अश्विन म्हणतो, खरं सांगू का तर दर्शन खूप छान झालं, पण मी या सगळ्यामध्ये याच्या आधीसुद्धा कधीही विश्वास ठेवत नव्हतो, म्हणजे मी कधीच विश्वास ठेवत नव्हतो की या गोष्टी अशा होऊ शकतात म्हणून. पण आत्ता आत्ता मात्र तुझ्यासोबत ज्या वेळेला मी आलेलो आहे ना तिकडे, त्यावेळेला मला असं छान वाटलेलं आहे. म्हणजे देवाची पूजा करावी, देवळात जावं, ते पण तुझ्यासोबत, असं मला राहून राहून वाटत आहे. असं म्हणत अश्विन आता इकडे प्रियासोबत गप्पा टप्पा मारत घरी चाललेला असताना प्रियाला महिपतचा कॉल येतो. महिपतचा कॉल जेव्हा डिस्प्लेवरती दिसत असतो त्यावेळेला प्रिया गडबडते आणि घाई गडबडीत तो फोन पिकअप करते. तोपर्यंत इकडे आता अश्विन सांगत असतो, अगं हो हो, किती घाईघाईत तो कॉल उचलतीयस तू, असं म्हणत तो आता तिला शांतपणे कॉल उचल असं सांगतो. कुणाचा कॉल आहे? यावरती प्रिया म्हणते, काही नाही, एका मैत्रिणीचा कॉल आहे. अश्विन म्हणतो, मग उचल ना. यावरती प्रिया म्हणते, राहू दे, आता आपण दोघं सोबत आहोत ना, मी उचलीन नंतर कॉल तो. असं म्हणत प्रिया आता कॉल उचलणं टाळते आणि कॉल कट करते. बरं, महिपतचा राग नेक्स्ट लेवलला जातो. माझा कॉल कट करते, माझा कॉल कट करते, नाही नाही, मी हिला सोडणारच नाहीये. बघितलं नागराज शेठ, ही बांडगुळ आपलं कॉल कट करती आहे. असं म्हणत महिपत पुन्हा कॉल करतो आणि पुन्हा कॉल केल्यावरती प्रिया गडबडते आणि त्यानंतर इकडे आता अश्विन म्हणायला लागतो, तन्वी अगं उचल ना फोन, का इतका वेळ तू फोन कट करती आहेस, उचल ना, खरंच मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया कॉल उचलते. कॉल उचलल्यावरती आता इकडे महिपत चिडतो आणि काय ग तुला जास्त मस्ती आले का? आणि मग तो तेच गाणं बोलायला लागतो, आलिया घरात अजब वरात ट्याव न्या न्याव न्या न्या. हे गाणं त्यांनी प्रियाला बंदुकीच्या धाकावरती मारण्यासाठी गायलेलं असतं आणि प्रियाला ते आठवतं. ज्याप्रमाणे महिपत वेड्यासारखा नाचत गोळ्या मारत असतो ते आठवल्यावरती आता इकडे प्रिया गडबडते आणि प्रिया म्हणते, हॅलो. यावरती महिपत म्हणतो, काय हॅलो काय हॅलो, तुला फोन उचलता येत नाहीये का? त्यावरती प्रिया म्हणते, अश्विन अरे गाडीमध्ये जरा रेंज नाही आहे, तू थोडं साईडला गाडी लावशील का? यावरती अश्विन म्हणतो, ये ठीक आहे. असं म्हणत तो आता गाडी बाजूला लावतो आणि त्यानंतर मग प्रिया खाली उतरते. खाली उतरून कारमधून थोडंसं डिस्टन्स जाऊन ते बोलायला लागते, जेणेकरून अश्विनला संशय यायला नको. असं म्हणत प्रिया तिकडून उठते आणि ती सांगते, कळतंय का मी अश्विनच्या सोबत होते, किती वेळा कॉल करताय? यावरती महिपत म्हणतो, हे बघ किती वेळा कॉल करताय, तू माझं एक तरी काम केलंयस का? अगं त्या मधुकर पाटलाला तिकडून बाहेर हाकलायचं आहे ना, त्या मधुकर पाटलाला त्या घरातनं काढायचं आहे ना. यावरती प्रिया म्हणते, माझ्या परीने मी काम करण्याचा प्रयत्न करतेय, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये सारखं सारखं फोन करून मला डिस्टर्ब करू नका. असं म्हटल्यावरती मग आता महिपत म्हणतो, डिस्टर्ब? अगं तू ज्या कामासाठी तिकडे ठेवलेलं आहे ते काम तुला करताच येत नाही आहे का? यावरती प्रिया म्हणते, उद्याच्या दिवसात तो मधुकर पाटील या सगळ्यामधून आपल्या घरातून बाहेर पडलेला असणार आहे, बघच मी आता काय करते ते. असं म्हणत प्रियाच्या डोक्यामध्ये मोठी योजना असते आणि ती आता महिपतला म्हणते, फोन ठेव, माझा नवरा बघतोय. आणि तो फोन ती ठेवून देते. फोन ठेवल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये अश्विन म्हणतो, काय ग झालं बोलून? यावरती प्रिया म्हणते, हो. यावरती अश्विन म्हणतो, का तू जरा टेन्सच दिसतेस, काही काम आहे का? यावरती ती म्हणते, काही नाही रे, म्हणजे ना मला एका इंटर्नशिपसाठी मध्ये कॉल आला होता, पण त्यावेळेला तुझं आणि माझं लग्न ठरत होतं ना, म्हणून मी तो रिजेक्ट केला. पण माझी मैत्रीण तिला प्रोजेक्ट वगैरे करून हवे असतात, तर तिला माझ्याकडून प्रोजेक्ट करून हवे आहेत. यावरती अश्विन म्हणतो, कमाल आहे हा तुझी, दुसऱ्यांची मदत करण्यामध्ये तू किती अग्रेसर असतेस, तू किती पुढे असतेस, खरंच तुझ्या या स्वभावाचं मला कौतुक वाटतं. पण प्रियाच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन असतो, काहीही झालं तरी त्या मधुकर पाटलाला लवकरात लवकर इकडून हकललंच पाहिजे आणि त्यासाठी मला काहीतरी प्लॅनिंग करायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता सायली घरच्या देवाला दिवा लावण्यासाठी खाली येते आणि विमल म्हणते, सायलीताई आज तुम्ही तर खूपच खुश दिसताय. यावरती सायली म्हणते, हो, कारण या सगळ्यामध्ये आत्ता ना मी आपल्या घरच्या देवाला मी दिवा लावणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे विमल म्हणते, हो. यावर सायली सांगते, हो, तसंही आईंनी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे ना, आणि तर या सगळ्यामध्ये मी घरात सुद्धा दिवा लावू शकते. तोपर्यंत इकडे आता हे तिघंजणं घरात येतात आणि मागोमाग प्रिया येते. अश्विन म्हणतो, काय? इकडे आता प्रताप म्हणाला, तू काय ग, अश्विन तुला सोडणार होता ना, कुठे आहे अश्विन? यावरती प्रिया म्हणते, त्यांनी मला सोडले आणि त्यांना एक इमर्जन्सी आले आणि इमर्जन्सी आल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण आतमध्ये एंटर करतात.
आणि त्याच वेळेला सायली आता देवखोलीमध्ये दिवा लावण्यासाठी चाललेली असते आणि त्याच वेळेला कल्पना म्हणते, ए मुली थांब, असं म्हणत ती सायलीला थांबवते आणि काय करतेस तू? यावरती मग आता सांगायला लागते सायली, खरं तर मी ना आपल्या घरच्या देवासमोर दिवा लावते. खरं तर दोन दोन दिवे एकाच एक दोन दोन देवघर एकाच घरामध्ये चांगले नसतात आणि म्हणून मी हे सगळं करते आहे. तसंही आईंनी मला परवानगी दिलेलीच आहे ना, या घरामधल्या सगळ्या जबाबदाऱ्या दिल्यात, म्हणून ही सुद्धा जबाबदारी माझी मीच घेते. आता याच्यावरती कल्पना चिडून काही बोलणार तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, कल्पना मला तिने सांजेच्या वेळेला अजिबात कटकट घरात नको आहे, करू दे तिला पूजा, असं म्हणत चक्क आता पूर्णाजीने सायलीला पूजा करण्याची परवानगी दिलेली असते. त्यानंतर मग सायली मनोभावे छानपैकी देवासमोर दिवा लावते. इतकंच नाही तर सायली देवासमोर दिवा लावत असते आणि बाकी सगळेजण तिच्या मागोमाग पूजेसाठी तयार होत असतात. सायली छानपैकी दिवा लावते आणि मनापासून इतक्या दिवसानंतर आज पहिल्यांदा मोठ्या घरातल्या देवाचं ती पूजन करत असते. हे सगळं चालू असताना इकडे आता मागे पूर्णाजी, कल्पना, प्रताप आणि प्रिया हे चौघजण सुद्धा नमस्कार करत असतात आणि प्रियाच्या रागाचा पारा चढत असतो. म्हणजे ही प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी कारस्थानं करतच असते, करतच असते आणि या सगळ्यामध्ये आता ती दरवेळेला हे सगळं करत असताना आता तिच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी होतात. नाही नाही, मला असं करून चालणार नाहीये. इकडे सायलीचं सागर संगीत पूजन होतं आणि पूर्णाजी आणि कल्पना ह्या दोघीजणी नमस्कार करत असतात. सायली छानपैकी आता देवापुढे आरती म्हणत असते आणि सुंदरपैकी आता सगळ्यांना प्रसाद पण देते, कोणतेही आडेवेडे न घेता. इकडे पूर्णाजी प्रसाद घेते. इकडे आता सायली प्रियाकडे येते आणि प्रियाला सांगते, प्रिया हा घे प्रसाद, असं म्हणत ती प्रियाला सुबुद्धी मिळू दे म्हणून तिला प्रसाद सुद्धा देते. तोपर्यंत इकडे आता पूजा आटपल्यावर ती पूर्णाजी तिकडून जायला निघणार, पण अचानक पूर्णाजींना खोकला येतो. खोकला आल्यावरती त्यांना आता जरा थोडीशी धाप पण लागते. सायली हे पाहते आणि काय झालं पूर्णाजी, तुम्हाला त्रास होतोय का, असं म्हणत ती पूर्णाजीची आपुलकीने चौकशी करायला येते. पण त्याच वेळेला इकडे आता पूर्णाजीची खोकल्याची ढास जास्तच वाढते आणि त्यावरती सायली आता म्हणायला लागते, आई आई एक तुम्ही काम करा, पूर्णाजी नाही ह्या सोफ्यावरती बसवा, त्यांच्या रूममध्ये आहे ती त्यांची खोकल्याची औषधाची बॉटल मी घेऊन येते, असं म्हणत धावत पळत सायली आता खोकल्याची औषधाची बॉटल घेऊन येते. त्यावरती प्रिया सांगत असते, पूर्णाजी अगं इतकं काही नाहीये, साधा तर खोकला आहे ना, होईल 2 मिनिटात बरा, तू बसून राहा बरं. पण सायली शांत बसत नाही, धावत पळत पूर्णाजीची खोकल्याची बॉटल घेऊन येते आणि खोकल्याची बॉटल आणल्यावरती मग आता ती सांगते की पूर्णाजी तुम्ही पटकन ही खोकल्याचं औषध घ्या, खोकल्याचं औषध घ्या म्हणत ती आता चमच्याने काढा पाजते आणि त्यानंतर ती सांगते की मी पटकन ना पाणीचं सुद्धा आणते गरम करून, जेणेकरून तुम्हाला बरं वाटेल. असं म्हणत सायलीला काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. सायली या सगळ्यामध्ये आता इकडे तिकडे धावपळ करत जेणेकरून पूर्णाजीला लवकरात लवकर बरं वाटेल यासाठी प्रयत्न करत असते. तर प्रिया मात्र आरामात तिकडे बसून छानपैकी मोबाईलवरून इकडे मेसेज कर, तिकडे मेसेज कर हे चालू असतं. आता गरम पाणी देऊन होतं, पूर्णाजीचं खोकल्याचं औषध देऊन होतं, तरी पूर्णाजीची ढास काही थांबत नसते. आणि त्यामुळे प्रताप म्हणतो, सायली, मागच्या वेळेला ज्या वेळेला पूर्णाजीला खोकला झाला होता त्यावेळेला तुझा काढा बनवला होतास, तो काढा बनवशील का प्लीज? यावरती सायली म्हणते, बाबा अहो प्लीज काय म्हणताय, आत्ता जाऊन मी तो काढा बनवते. सायलीला खरं तर आपल्याला काढा बनवायला सांगितला याचाच इतका आनंद झालेला असतो की तिला आता काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. ताबडतोब किचनमध्ये येते, विमल तिच्या मदतीला येते. विमल आल्यावरती दोघीजणी मिळून आता छानपैकी काढा करतात. काढा पूर्ण झाल्यावरती सायली आता तो काढा घेऊन पूर्णाजीच्या इकडे येते. पूर्णाजी, हळू काढा प्या हा, या सगळ्यामध्ये काढा आता गरम आहे असं म्हणत ती आता पूर्णाजीला काढा द्यायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी तो काढा पिते आणि तेव्हा पूर्णाजीला कुठेतरी बरं वाटतं. आणि त्यानंतर प्रताप म्हणतो, काय झालं पूर्णाई, बरं वाटतंय का तुला? पूर्णाई म्हणते, हो, फायनली आत्ता मला बरं वाटतंय. यावरती मग प्रताप म्हणतो, कसं आहे ना, कितीही औषध निघाले तरी आजीबाईचा बटवा हा जो पूर्वंपार चालू आलेला आहे ना, ती औषधं कितीही झालं तरी गुणकारी ठरतातच. आज ह्या काढ्याचं सुद्धा तसंच झालेलं आहे. खरंच सायली, तू पूर्णाजीसाठी काढा बनवलास, खरंच खरंच तुझे खूप आभार असं म्हणत आता इकडे प्रताप तिचे आभार मानायला लागतो. इकडे प्रिया विचार करायला लागते, काय ते मोठं खोकल्याचं कौतुक असं म्हणत असतानाच इकडे आता सायली म्हणते, बाबा तुम्ही आभार कसले मानताय, मला तर या सगळ्यामध्ये माझ्या औषधामुळे पूर्णाजींची तब्येत बरी झाली याच्यातच जास्त हे आहे असं म्हणत सायली आता आपल्या मनापासून पूर्णाजीच्या बद्दल हे बोलत असते. तर या सगळ्यामध्ये आता पूर्णाजीला कल्पना सांगते की एक काम करा पूर्णाई, तुम्ही रूममध्ये जाऊन आराम करा. तन्वी, तू एक काम करशील का, तू पूर्णाईला या सगळ्यामध्ये आतमध्ये घेऊन जाशील का असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, हो, एक मेसेज करते आणि मग घेऊन जाते. त्यावरती कल्पना म्हणते, राहू दे, मग मी घेऊन जाते. प्रियाचं अजिबात कुठेच लक्ष नाही आहे किंवा प्रिया या सगळ्यामध्ये आता पूर्णाजीला इतकं त्रास होतोय तरी तिचं तिचं मेसेजचं चाललंय. ही गोष्ट जरा आता कल्पना आणि प्रताप या दोघांनाही नोटीस केली जाते. पण आता कल्पना प्रियाच्या भरोशावरती न राहता ती ताबडतोब आता इकडे पूर्णाईला सांगते, चला पूर्णाई, मी आहे ना, मी तुम्हाला तुमच्या रूममध्ये घेऊन जाते असं म्हणत कल्पना रूममध्ये घेऊन गेल्यावरती इकडे प्रिया विचार करते, नाही नाही, हे जर का असंच होत राहिलं तर ही सायली एक दिवस सगळ्यांचं मन जिंकून टाकेल आणि मन जिंकून या सगळ्यामध्ये मला चालणार नाहीये.
काय करू काय करू, काहीतरी करायला पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये मला जे काही मधुकर पाटलाला त्रास द्यायचा आहे ना, तो त्रास करायला पाहिजे. कुठे गेलाय तो मधुकर पाटील, असं म्हणत प्रियाच्या डोक्यामध्ये मधुभाऊंवरती चोरीचा आळ आणण्याचा पूर्णपणे आता त्यांनी प्लॅनिंग केलेलं असतं. इकडे आता सायली खूप खुश होते. Arjun sir, Arjun sir, Arjun sir असं म्हणत ती अर्जुनला हाताला धरते, गोल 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 फिरवत असते आणि आज मी खूप खुश आहे हे सांगत असते. अर्जुन म्हणतो, तुम्ही खूप खुश आहात हे मला समजलंय, पण तुम्ही का खुश आहात, काय नक्की कारण ते नाही ना समजलंय. यावरती सायली सांगते, तुम्ही मला सांगितलं होतं ना या सगळ्यामध्ये आता खालच्या देवाला देव्हारा लाव, दिवा लाव, तर मी दिवा लावला सुद्धा. नेमका त्यावेळेला पूर्णाजी आणि आता आई पण आल्या होत्या, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्यांनी मला दिवा लावू दिला. यावरती अर्जुन म्हणतो, काय तुम्ही पण इतके. यावरती सायली सांगायला लागते, हो मला इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद मिळतो. कसं आहे, आज मी छानपैकी पूजन केलं आणि कोणतीही रोकटोक न करता सगळेजण माझ्या पूजेमध्ये सामील झाले होते आणि या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनी ती पूजा केली माझ्या मागे उभं राहून. यावरती अर्जुन म्हणतो, खरं सांगायचं तर तुम्हाला देवळामध्ये जाऊन आता या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या सोबत पूजा करायची होती ना, बघा तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केली होती ती इच्छा पूर्ण झाली. बरं सायली सांगते, इतकंच नाही, पूजा झाल्यावर ती पूर्णाजींना खोकला लागला होता, खोकल्याची खूप जास्त ढास लागली होती, पण त्याच वेळेला बाबांनी मला मला हक्काने काढा करायला सांगितला. अर्जुन म्हणतो, काय? यावरती सायली म्हणते, हो, आणि मी काढा केल्यानंतर या सगळ्यामध्ये आता पूर्णाजींना बरं वाटायला लागलेलं होतं आणि त्यानंतर मला खरंच हक्काने जो काढा बनवायला सांगितला ना त्याचं खूप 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 कौतुक वाटतं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही पण ना, तुम्ही कोणत्याही गोष्टींनी पटकन आनंदी होता आणि कोणत्याही गोष्टींनी तुमचा मूड लगेच निघून जातो, असं म्हणत अर्जुन आपल्या बायकोचं कौतुक करत असतो. बरं तोपर्यंत इकडे रविराज प्रतिमाला घेऊन आता डर्मॅटॉलॉजिस्टकडून येतात आणि त्यावेळेला सुमन त्यांना म्हणते, वहिनी वहिनी तुमच्या चेहऱ्यावरचे डाग किती फेंट झालेले आहेत, तुम्ही जी काही ट्रीटमेंट घेता ती ट्रीटमेंट तुम्हाला लागू पडते आहे. खरंच वहिनी तुमच्या चेहऱ्यावरचे डाग अगदी नाहीसेच झालेले आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुम्ही पहिल्यासारख्या प्रतिमा वहिनी होणार ना आमच्या. यावरती आता इकडे रविराज म्हणतो, नाही सुमन, चुकीचं बोलतेस तू. कसं आहे, प्रतिमा कधी बदलली नव्हतीच ग, ती आधी पण जशी होती तशीच आत्ता सुद्धा आहे. प्रतिमाचं या सगळ्यामध्ये काहीही बदललं नव्हतं आणि त्यासाठी मला ना भौतिक सौंदर्य याचं काही पडलेलं नाहीये. प्रतिमा जशी होती ना तशीच मला आवडायची, म्हणजे त्यासाठी मी हे सगळं केलेलं नाहीये. मुळातच मी प्रतिमासोबत जे काही लग्न केलं ना ते लग्न तिचा स्वभाव, तिचे गुण हे बघून केलंय, तिचं सुंदर मन बघून केलंय, तिचं रूप बघून मी केलंच नव्हतं. त्यामुळे प्रतिमा तेव्हासुद्धा मला जितकी आवडायची ना तितकीच आत्तासुद्धा आवडते. आणि या सगळ्यामध्ये दिसणं हे महत्त्वाचं नाही आहे, तर असणं हे महत्त्वाचं आहे, असं म्हणत आता इकडे रविराज बोलत असतात आणि बोलता बोलता रविराज तिकडून निघून जातात.
रविराज तिकडून निघून गेल्यावरती इकडे आता सांगायला लागते लगेचच सुमन. सुमन म्हणायला लागते, बघितलं वहिनी, रविराज भाऊजी तुमच्यावरती किती प्रेम करतात. म्हणजे खरं तर तुम्ही जेथपासून आज 20-22 वर्ष तुमचा काहीच पत्ता नसताना सुद्धा रविराजांनी कोणत्याही परस्त्रीकडे, भाऊजींनी कोणत्याही परस्त्रीकडे पाहिलेलं सुद्धा नाहीये. तुमच्या लक्षात येते का की तुम्ही किती भाग्यवान आहात ते? तुम्ही खूप भाग्यवान आहात ज्यामुळे तुम्हाला हा असा नवरा मिळालाय. यावरती मग आता सांगायला लागते प्रतिमा, हो ग सुमन, मला कळतंय, मला कळतंय रविराज माझ्यासाठी किती काय काय करतात ते आणि या सगळ्याचा मला जाणीव सुद्धा आहे. खरंच आहे, म्हणजे मी बरी व्हावी या सगळ्यामध्ये आता मला किती प्रयत्न करतात. यावरती सुमन म्हणते, काळजी करू नका वहिनी, ज्याप्रमाणे तुमच्या तोंडावरचे डाग हे सगळे हलके झालेत ना, त्याचप्रमाणे तुमच्या डोक्यामध्ये आता सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला सगळ्या जुन्या आठवणी आठवतील आणि हा सगळ्यात आनंदाचा दिवस असणार आहे. असं म्हणत सुमन आता इकडे समजवत असते आणि सुमन समजवत असताना या सगळ्यामध्ये आता प्रतिमासुद्धा खूप खुश होत असते. इकडे तोपर्यंत सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. एक एक करत सगळ्यांची जेवणं उरकतात. अश्विनचं जेवण उरकतं, त्यानंतर मग आता प्रताप आणि कल्पना हे दोघं जण उरकतात आणि त्यानंतर मग आता या सगळ्यांचं जेवण झाल्यावरती मग नंतर अर्जुन सायली यांचं जेवण होणं बाकी असतं. म्हणून हे लोक डायनिंग टेबलवरती उठल्यावरती ते लोक आता तिकडे यायला निघतात. तोपर्यंत प्रिया विचार करते, नाही नाही, आता हे दोघं जण निवांत आहेत, केसच्या संदर्भात काहीतरी चर्चा करतीलच, मला इकडून कुठेही जाता कामा नये, मला ताबडतोब यांची आता चौकशी करायलाच पाहिजे. हे सगळ्यामध्ये काय विचार करतायत काय नाही करताय, मला लपून छपून हे पाहायलाच पाहिजे. तितक्यात अश्विन येतो आणि तन्वी चल येतेच ना रूममध्ये असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, तू हो पुढे, मी 2च मिनिटात आले. प्रियाला कारस्थानं करायची असतात. त्यानंतर मोठ्या खांबाच्या मागे लपून प्रिया आता या दोघांची बोलणी ऐकायला लागते. तोपर्यंत मग आता सांगत असतो अर्जुन म्हणजे सायलीला की मधुभाऊंना आश्रमात घेऊन जायला लागणार आहे, उद्याची परवानगी मिळाली आणि इतकंच नाही तर आपल्यासोबत मधुभाऊ असणं आवश्यक आहे, त्यांच्या मनाची तयारी करा, म्हणजे त्या ठिकाणी अचानकपणे जायला नको. असं म्हणत इकडे आता अर्जुन सायलीला बोलत असताना एकच वाक्य प्रियाच्या कानी पडतं की उद्या मंदिरात जायचं आहे ते. त्यावरती विचार करते काय आहे, म्हणजे आज आम्ही मंदिरात जाऊन आलो, उद्या हे लोक या सुभेदार फॅमिलीला मंदिरात जाणं किती आवडतं असं म्हणत प्रिया आता विचार करत बसलेली असते. आणि तोपर्यंत सायली सांगत असते, मला खरं तर खूप टेन्शन आलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, टेन्शन घेण्याचं खरंच काही कारण नाही आहे, सगळं सगळं कसं अगदी मनासारखं होणार आहे आणि सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्यावरती मग कोणत्याही गोष्टीचं काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे असं म्हणत दोघं जण खूप खुश असतात. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला आटपायला मदत करतो. सायली म्हणते, नको, जे काम माझं 10 मिनिटात होणार असेल ना तुम्ही त्याला 10 तास लावून ठेवता, आटपायची काही गरज नाही आहे, तुम्ही जा.
पण अर्जुन एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये असतो. रूममध्ये आल्यावरती सुद्धा आज तुमचा मूड खूप छान आहे ना, तर आज सुद्धा मला हवे तसंच करायचं. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, सर काय बोलताय? आणि सायली आणि आता दोघांच्यामध्ये भांडणं चालू होतात. लटक्या रागाची ही दोघांची भांडणं असतात. अर्जुन आता बेडशीटमध्ये सायलीला गुंडाळतो आणि आपल्या जवळ घेतो. हे सगळं चालू असताना प्रियाची नाटकं काही थांबणार? प्रिया खाली येते आणि अश्विन माझा हार चोरीला गेला, हा तो चारा आहे जो लग्नामध्ये मला सुभेदारांच्या घरून आला होता. ते काही नाही, सगळ्यांची चौकशी करायची. यावरती कल्पना सांगायला लागते, चला आधी अर्जुनच्या रूमपासून सुरुवात करूया. कल्पनाला हे बोलणं शोभत नसलं तरी कल्पना अर्जुनच्या रूमची झडती घेण्यासाठी जाणार असते. पण या सगळ्यामध्ये आता प्रियाचा टाय टाय फेस होणार असतो.